फागणे ग्रामपंचायतीत चौघ्या लाचखोरांना एसीबीच्या पथकाने रंगेहात घेतली ताब्यात. धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने गुरुवारी रोजी धडक कारवाई केल्याची घटना भरती झाली आहे. धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीतील लाचखोर चौघांकडून 4000ची लाच स्वीकारताना धुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. फागणेचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंच पती नगराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील असे ताब्यात घेण्यात आलेल्या चौघांची नावे आहे. तक्रारदाराच्या घराचे अतिक्रमण नियमाकुल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्यावत नमुना नंबर 8 घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नगराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदाराच्या घराच्या नमुना नंबर 8 वरील अतिक्रमण नियमाकुल झाल्याची नोंद करून अद्यावत उतारा देण्यासाठी तक्रारदाराकडे 5000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागकडे तक्रार दिली. त्यानुसार पथकाने पडताळणी केली असता सरपंच पती नगराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना 4000 रुपये लाच देण्याकरिता प्रोत्साहन दिली. तसेच आज दिनांक 18 रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदाराकडे 4000 रुपये लाचेची मागणी करीत लाचेची रक्कम लिपिक किरण पाटील यांचे हस्ते स्वीकारल्याने चौघांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने घेतले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.